नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत अ, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजना याबद्दल. maharashtra सरकारची गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजना आपल्यासाठी आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला दोन लाखांपर्यंत विमा परतावा मिळू शकतो. ही योजना नेमकी काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सरकारची ही जी अ, महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये होणारे कुठलेही अपघात असतील तर त्या संदर्भामध्ये विमेचं संरक्षण या ठिकाणी आपल्याला मिळत असतं. मग याच्यामध्ये काय काय गोष्टी महत्त्वाच्या येतात, तर जर शेतकऱ्यांची कुठल्या रोड अपघातामध्ये शेतकरी असणं बंधनकारक आहे. शेतकऱ्याची जर रोड अपघातामध्ये काही अ, त्याला जर अ, अपघात झाला असेल, अ, त्यानंतर त्याला वीज अ, वगैरे शेतामध्ये पडलेली असल्यास किंवा सर्पदंश वगैरे झालेला असल्यास किंवा मग इतर कुठलेही अपघात ज्याच्यामध्ये आपण असं म्हणतो की शेतीचे कामं करत असताना कुठल्याही पद्धतीने जर शेतकऱ्याला त्यामध्ये कुठली इजा झाली असेल तर त्या सर्वांचं संरक्षण कवच या विम्याच्या अंतर्गत आपल्याला मिळत असतं. मग याच्यामध्ये मृत्यू झाली असल्यास पण मिळतात आणि कुठलेही आपल्याला थोडा जखमा जर झाल्या असतील किंवा अपघात झाला असेल तर त्याबद्दल संबंधितची सर्व संरक्षण कवच आपल्याला या योजनेच्या मार्फत मिळत असतात. मग ही योजना जर आपल्याला घ्यायची असेल तर कुठली कागदपत्र लागतात, तर त्यासाठी आपल्याला सातबाराचा उतार आपल्याकडे असणं आवश्यक आहे, आपलं आधार कार्ड आपल्याकडे असणं आवश्यक आहे, एफ आय आर किंवा हॉस्पिटलच्या रिपोर्टची एक कॉपी आपल्याकडे असणं आवश्यक आहे आणि आपल्या सर्व बँक डिटेल्स म्हणजे बँकेचं पासबुक वगैरे याच्यामध्ये असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण हा अर्ज कुठे करावा, तर अर्ज करत असताना आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या मार्फत आपण या योजनेसाठी अर्ज करू शकता. ह्या योजनेचं एक उत्तम वैशिष्ट्य म्हणजे आपण अर्ज केल्याच्या पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये आपल्याला सर्व विम्याची रक्कम मिळून जाते. त्यामुळे आपण आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधणं अपेक्षित आहे. या माध्यमातून आपण जर ही शेतकरी अपघात योजना घेतली असेल तर कुठल्याही प्रकारची इजा किंवा अपघात आपण विमेच्याद्वारे संरक्षित करू शकतो. धन्यवाद.